बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी गोळा केलेली जी रक्कम आहे उपकर, त्याची लूट चालू आहे असं आम्ही यापूर्वी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु ही बाब अजूनही बांधकाम कामगार गांभीर्यानं घ्यायला तयार नाही. सरकार सरळ सरळ खोटं बोलतं, धादांत थापा मारल्या जातात. <clears throat> उदाहरणार्थ किती उदार झाले बघा. तुम्हाला नोंदणी करण्यासाठी त्यांनी सांगितलं 1 रुपये जो होता तो सुद्धा आम्ही घेणार नाही. राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला असा हा प्रकार आहे. आता यालाही महिना होऊन गेलेला आहे. यामुळं झालं काय की त्यांची ही ऑनलाईन प्रक्रिया आहे, नोंदणी केल्यानंतर, नूतनीकरण केल्यानंतर MH number देण्याची ती यंत्रणा त्यांची बंद पडली. काय यांना अक्कल नाही का की 1 रुपये घ्यायचं बंद केल्यानंतर त्यांची यंत्रणा बंद पडणार आहे, त्यांना माहीत नव्हतं. म्हणजे अजूनही त्यांचं म्हणणं असं आहे की अजूनही 15 दिवस लागतील की ज्यांनी नोंदणीसाठी अर्ज केलेला आहे, ज्यांचा अर्ज ऑनलाईन मंजूर झालेला आहे, त्यांना हे MH number देऊ शकत नाहीत. आता याचे किती वाईट परिणाम झालेत बघा. याचा अर्थ असा आहे की ज्याची नोंदणी झालेली आहे त्याचा आकस्मिक मृत्यू झाल्यास त्याला नुकसान भरपाई मिळणार नाही, त्यांच्या मुलांना स्कॉलरशिपसाठी अर्ज करता येणार नाही, त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी रक्कम मागता येणार नाही, काहीही हक्क नाही. आणि त्यांनी हे बंद केलेलं आहे. म्हणजे बेपर्वाई पद्धतीने सरळ सरळ बांधकाम कामगारांची फसवणूक करायचा असा उद्योग या महाराष्ट्र सरकारकडून सुरू आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, जरी ये 1 रुपये घेत असले, अरे बाबांनो 1 रुपये काय 2 रुपये घ्या आता आणि द्या आम्हाला नंबर. 1 रुपये नुसता आमच्याकडनं घेऊन आमच्याकडनं तुम्ही आता यापूर्वी 20,000 रुपये काढत होता असं आमचं म्हणणं होतं. कारण बघा ना, भारत सरकारने यांना मनाई करून सुद्धा हे वस्तू देत आहेत. मध्यान्ह भोजन दिलं, या मध्यान्ह भोजनाबद्दल एकच काम करा ना, त्या धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जी समिती नेमली होती, चौकशी केलेली आहे, त्याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा. त्या समितीने सरळ सरळ सांगितलेलं आहे की ज्या गावामध्ये 10 सुद्धा नोंदणीकृत कामगार नाहीत तिथं तुम्ही 5-5 हजार लोकांना जेवण दिलं म्हणून रक्कम अदा केलेली आहे. हा अहवाल त्यांनी कलेक्टरनी दिला आणि ह्या सरकारनं तो अहवाल दाबून ठेवला.
अशा प्रकारे त्या मध्यान्ह भोजन योजनेची सगळी कथा आहे. त्या मध्यान्ह भोजनाचं जेवण तर एवढं भयानक होतं, शेवटी जनावरं सुद्धा ते खायचं बंद केली, माणसं खायचं राहूच. आणि कमीत कमी 3 वर्षामध्ये एकाच कंत्राटदाराला 6,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. म्हणजे आता 2011 साली हे मंडळ स्थापन झालं 1 मे, आज 1 मे होऊन गेलेल्या 2025, 15 वर्षे झाली. या 15 वर्षामध्ये सगळ्या यांच्या 30 योजनेसाठी जेवढी रक्कम खर्च केलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त रक्कम त्यांनी एका कंत्राटदाराला देऊन टाकली. हे मध्यान्ह भोजनचं झालं. 2017 सालापासून हे सुरक्षा संच देत आहेत, त्याची हीच अवस्था आहे, त्याला 1000 कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. पेट्यांच्या बद्दल ही स्थिती असंच आहे, म्हणजे पेटी, भांडी आणि मध्यान्ह भोजन याचा जर सगळा हिशोब केला आणि यांची ऑनलाईन पद्धत, त्यांचे कंत्राटदार, हे 15,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम होती. 25,000 कोटी 2021 साली शिल्लक होती या मंडळाकडे, आता ती 10,000 कोटी सुद्धा शिल्लक नाही आणि 15,000 कोटी ही काही कमी रक्कम नाही. याचं ते सोशल ऑडिट करायची त्यांची इच्छा नाही. हा 15,000 कोटीचा जो गफला आहे, जो भ्रष्टाचार आहे, तो बाहेर येऊ नये यासाठी मागील 4 वर्षापासून त्यांनी कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमण्याची प्रक्रिया असून, कायदा असून या सरकारने कामगार संघटनेचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. इतकेच नव्हे तर बिल्डरांचे सुद्धा प्रतिनिधी नेमलेले नाहीत. 4 जण मिळून कारभार करतात आणि यांचा कारभार असा सुरू आहे की खरं म्हणजे कामगारांना काही लाभ मिळत नाही. हा एक भाग झाला. दुसरा असं आहे, आता एकच गोष्ट दोघांना दिलेली आहे बघा तुम्ही, म्हणजे 2 वेळेला तरी आम्हाला हायकोर्टमध्ये दिलासा दिला. किती वेळा हायकोर्टमध्ये जायचं, आम्ही जाणारच होत. आणि आम्हाला 2021 साली हायकोर्टने अंतिम निकाल दिला, सांगितलं की तुमचे ऑनलाईन कामाबद्दल प्रश्न असतील तर तुमची मीटिंग सचिवांना बोलवावी लागेल. पण एवढे महान आहेत सध्याचे सचिव, त्यांना कमीपणा वाटतो हायकोर्टच्या ऑर्डरची अंमलबजावणी करायचं, मिटिंगच बोलवायचं महाशयानी बंद करून टाकलेलं आहे. दररोज ते अपमान करतात हायकोर्टचं, पण महान आहेत काय, त्यांना हायकोर्टची पर्वा नाही. दुसरा एक निकाल आहे, आता दिवाळी जवळ आली आहे, हसन मुश्रीफ साहेबांनी 2021 साली महाराष्ट्रातल्या सर्व बांधकाम कामगारांना 5,000 रुपयाचा बोनस जाहीर केला होता. परंतु तो मंत्रिमंडळामध्ये अंतिम निर्णय झाला नाही, म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टने त्यांना आदेश दिलेले आहे की हे जे तुम्ही कामगारांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय केलेला आहे बोनस, त्याच्याबद्दल तुम्ही 6 महिन्यामध्ये अंतिम निर्णय करा. 6 महिने झालं, वर्ष झालं, 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाली, चौथं वर्ष सुरू आहे, तरी निर्णय केलेला नाही. त्या निर्णयाची नाटकं केली, त्याचं भांडवल केलं, आमच्या जखमेवर मीठ चोळलं. हे सुरेश भाऊ खाडे कामगार मंत्री, यांना जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी जाहीर करून टाकला कामगार मंत्री असताना अध्यक्ष म्हणून की आम्ही दिले कामगारांना 5,000 रुपये, तुम्ही आता बँक अकाउंट डिटेल द्या. <clears throat> आम्ही पैसे दिले ते द्यायला मिळायला लोकांना सुरुवात झाली. आम्ही चौकशी केली, मिळेनात म्हटल्यानंतर कामगार विभागाने आम्हाला फोनवर सांगून टाकलं की असा कुठलाही निर्णय मंत्रिमंडळाचा झालेला नाही, GR निघालेला नाही आणि हायकोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी केलीच नाही, परंतु बांधकाम कामगारासाठी या कामगार मंत्र्यानं बेईमानी केली. आजही एक शब्द हा मंत्री बोलत नाही. त्याची नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी सांगायला पाहिजे की हा मी निर्णय घेतला होता, हायकोर्टचा निर्णय आहे, परंतु ऐकायला तयार नाही. प्रत्येक गोष्ट या कल्याणकारी मंडळाबद्दलची ही पायदळी तुडवली जाते. रोज सरकार खोटं बोलतंय, प्रत्येक गोष्ट खोटी बोलली जाते आणि एकच खरी गोष्ट आहे ती म्हणजे करोडो रुपयांचे चेक्स हे 4 बड्या कंत्राटदारांना पोचते करणे, एवढं काम त्यांच्याकडनं प्रामाणिकपणे सुरू आहे. आता या ऑनलाईन कामाचं बघा, यांना आम्ही अनेक वेळा सांगितलं, बघा जरा गुजरातकडे, एरवी बघताय तुम्ही गुजरातकडे, गुजरात की जय म्हणायची तुमची तयारी आहे. गुजरात सरकार आज जर आम्ही कामगारांनी अर्ज केला तर दुसऱ्या दिवशी कार्ड देतं. गुजरात सरकार 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेत नाही. <clears throat> ही ऑनलाईन प्रक्रिया आहे त्यांची. आणि आमची ऑनलाईन प्रक्रिया बघा, सगळी त्याची वाट लागलेली आहे. वर्षाला 500 कोटी रुपये त्या कंपन्यांना देतात आणि त्यांना ऑनलाईन नोंदणी करता येत नाही. ऑनलाईन हँग सगळं होत असतं. आता तर त्यांनी त्या नवीन नोंदणीचा सगळा 1 रुपये काढून अधिकारच काढून घेतलाय आणि एकच टेंडर डबल वेळेला दिले. सुरुवातीला काय जिल्हा सुलभ केंद्र स्थापन केली, आणि ताबडतोब कामं होईल म्हणून सांगितलं, ते यांना झालंच नाही. आणि मग 300 पेक्षा जास्त तालुका सेंटर्स तयार केले. म्हणजे या तालुका सेंटर कशासाठी तयार केली, तर ज्यांना महाराष्ट्राचं काम करण्यासाठी काम दिलेलं होतं त्यांनी केलं नाही, त्यांच्याकडनं काम काढून घ्यायचं बाजूला राहिलं आणि एकेका सेंटरला 25-25 लाख रुपये देऊन सेंटर सुरू केलं आता. आणि त्या सेंटरना ते महिन्याला 2-2.5 लाख रुपये देतात. आणि एवढं करून सुद्धा सगळं ह्या ऑनलाईन यंत्रणेचं वाटोळ झालेलं आहे. सगळी बेदिलशाही, धुंदशाही या ठिकाणी सुरू आहे. काही कशाचा पायपोस कशाला नाही. आत्ता ते काही ठिकाणी एप्रिल 2026च्या तारखा देतात. <clears throat> आज अर्ज केला तर 6 महिन्यानंतर तारखा देतात तपासणीसाठी. हे तपासणी करायला मुळात निर्णय चुकीचा होता, पण ते तपासणीला 6-6 महिन्याच्या तारखा मिळतात, 8-8 महिन्याच्या तारखा मिळतात. आणि त्यांनी काय सांगितलं की हे सगळं सुरू आहे, बांधकाम कामगार आज महाराष्ट्रामध्ये लक्षात घ्यायला तयार नाहीत. दुर्दैवाने विरोधी पक्षाचे नेते ही महत्वाची बाब लक्षात घ्यायला तयार नाही, ज्याचा संबंध आज नोंदीत 60 लाख बांधकाम कामगार आहेत. आणि या बांधकाम कामगारांची नोंदणी केलेली आहे कोण, तर अनेक पक्षातले खासदार, आमदार, हू पाहणारे झालेले त्यांच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्यावर दबाव निर्माण करून ही सगळी नोंदणी केलेली आहे. आणि आता बोगस मारायला आणि बोंबलत बसायला आणि मोकळे. तर हे झालेलं आहे सगळं. असो द्या, तुम्ही करा ना कारवाई, तुम्ही कारवाई करताय, पण राहिलेल्याने काय चूक केलेली आहे? या देशाची घटना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेली आहे. महाराष्ट्र एक प्रगत राष्ट्र म्हणून समजलं जात होतं, पण काय आहे महाराष्ट्राची अवस्था? देशातल्या जनतेने, जगातल्या जनतेने तोंडात बोटं घातली. 40 पेक्षा जास्त आमदार पळून गेले. 50-50 कोटीचा एकेका आमदाराचा सौदा झाला, सरकार बदलून टाकलं. त्यांना गालीचे हातरून त्यांचं स्वागत करून त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. ईडी आहे, करोडो रुपयाची कमाई या पुढाऱ्यांनी केलेली आहे. सरकारच्या तिजोरीवर दरोडा चालू आहे. 7,000 कोटीचा भ्रष्टाचार करणारी आता मंत्री म्हणून स्वतःला मिरवत आहेत. खून होत आहेत, दरोडे पडत आहेत, स्त्रियांच्यावर बलात्कार होत आहेत. आता एवढं सगळं झालं म्हणून काय घटनेची अंमलबजावणी करायची नाही, कायद्याची अंमलबजावणी करायची नाही, चोरांना चोरी केली तर पकडायचं नाही. आता या मंडळाचा असा उद्योग सुरू आहे की म्हणे बोगस नोंदणी असल्यामुळे, स्कॉलरशिप बनावट असल्यामुळे सगळं काम थांबवलंय. लाज वाटली पाहिजे.
अरे तुम्ही 60,000चे लाखाचे अर्ज तपासा ना, पण तुम्ही पहिलीपासून ते मॅट्रिकपर्यंत, BA पर्यंत ज्यांनी स्कॉलरशिपचे अर्ज केले त्यांचं का काम तुम्ही थांबवलेलं आहे? त्यांना स्कॉलरशिप आज देत नाही, सगळं काम थांबवून टाकलेलं आहे. तर हा सगळा कारभार चालू आहे, त्याचं सोशल ऑडिट करत नाही, कुठलाही लोकशाही संकेत पाळला जात नाही आणि हे सगळं सुरू आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांनी विचार केला पाहिजे की या सगळ्याच्या बाबतीमध्ये म्हणजे डबल त्यांनी टेंडर दिलेलं आहे, तालुका सेंटरची गरजच नव्हती, हे त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि या सर्वासाठी म्हणून कामगारांनी आता आंदोलन केल्याशिवाय काही उपयोग नाही. जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्र सरकारला एक दणका दिला, आपण बघितलेला आहे. त्यांना सुद्धा 5-5 दिवस आंदोलन करावं लागलं. बांधकाम कामगाराला असं वाटतं की त्याला सगळं आयतं मिळालं पाहिजे, असेल हरी तर आणून देईल पलंगावरी. त्याला वाटतंय की मी नुसता अर्ज दिला की सगळं आपोआप माझ्या बँकेच्या खात्यात पैसे जमा व्हायला पाहिजेत. परंतु यांचं धोरण असं आहे की तुमच्यासाठी गोळा झालेले पैसे तुमच्या बँकेच्या खात्यावर या सरकारला जमा करायचे नाहीत, तर ते 4 कंत्राटदारांच्या खात्यात जमा करायचे आणि ते करतायत. यांचा ऑनलाईन रिपोर्ट आहे, बघा तुम्ही BOCW वर. 23-24च्या हिशोबामध्ये फक्त 615 कोटी रुपये सगळ्या योजनेवर आहेत कामगारांच्या, आणि एकट्या मध्यान्ह भोजनला 23 आणि 24 मध्ये 2025 कोटी दिलेले आहेत, हे रेकॉर्डवर आहे. आणि असं असल्यामुळे की तुम्ही जागे व्हा, तयारी करा. 16 तारखेचा आपलं जे बेमुदत उपोषण आहे आझाद मैदान मुंबई येथे, तिथे हजारोच्या संख्येने सहभागी व्हा. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांच्या हितासाठी, प्रश्नासाठी वापरलं जातं आहे. काही शंका असेल तर जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. आणि हे यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि संपाची नव्हे तर बेमुदत आंदोलनाची जोरदार तयारी करा असे आपल्या सर्वांना आवाहन करून मी आज थांबतोय. धन्यवाद.